पलूसच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला साथ द्या, असं आवाहन अमरसिंग फडनाईक यांनी नागरिकांना केलं आहे. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पलूसच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी भाजपला साथ द्या, असं आवाहन अमरसिंग फडनाईक यांनी केलं.
पलूसमध्ये ऐतिहासिक वारसा असणारे विष्णू दिगंबराचं स्मारक असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असू दे, अशा प्रकारच्या गोष्टीसाठी आपल्याला ही पलूसमध्ये गेलेले जागा परत मिळवायची आहे, पलूसचा गेलेला स्वाभिमान परत मिळवायचा आहे आणि यासाठी कसल्याही परिस्थितीत आपण भाजपला मतदान करणं गरजेचं आहे. भाजपने केलेली कामंसुद्धा आपण ध्यानात घेतली पाहिजेत. डबल ट्रॅक हायवे गुहागर ते विजापूर हायवे भाजपनं मंजूर केला आहे. डबल ट्रॅक रेल्वे या ठिकाणी आपल्याला मंजूर केलेला आहे. आपण या ठिकाणी सर्व पलूसमधील बेघरांना 1,500 घरकुलं आपण या ठिकाणी बांधून देण्याचं अभिवचन देत आहे. कारण परवा मुख्यमंत्री पंतप्रधानांनी जाहीर केले की 2 वर्षामध्ये त्यांना घरकुल बांधून देण्याचा आपण देणार आहे. तसंच गावचा आपण पूर्णपणे विकास आराखडा तयार करून पलूसला जे जे काय करावं लागते ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. रिकामे ओपन पडलेले प्लॉट घेणे, पाणी पुरवठा जलशुद्धी करून प्लांट बांधून तो पाणी पुरवठा करणे, कचऱ्याची विल्हेवाट लावणे, अशा प्रकारच्या विविध घटना आपल्या विविध प्रकारचे कामं आपण या ठिकाणी करायचे आहेत. आणि यासाठी कसल्याही परिस्थितीत केंद्रात मोदी आणि राज्यात नरेंद्रजी सरकार असल्यामुळं जर नगरपालिकेत तुम्ही जर भाजपचं सरकार निवडून दिलं तर आपल्याला हा विकास करणं काहीच अवघड नाही.